मित्रांनो, ज्यावेळेस एखादी योजना तुम्हाला दिली जाते ज्याचं काहीच रिझन नाहीये, ज्याची गरज असेल असंही नसतं, पण ती तुम्हाला दिली जाते का तर आपल्याला वोट बँक वाढवायची असते. राजकीय नेत्यांना हे बरोबर माहिती असतं की लोकांना जर आमिष दाखवलं तर ते बरोबर आपल्याला मतदान करतात आणि आपण सत्तेत येऊ शकतो. पण ज्यावेळेस अशा योजना तुम्हाला दिल्या जातात आणि त्याचा आनंद उत्सव तुम्ही साजरा करतात, त्या आनंद उत्सवाच्या पाठीमागे एक मोठा भीषण काळ सुद्धा तुमची वाट बघत असतो.
आर्णी तालुक्यातल्या काठोडाजवळच्या पारधीबेडा इथे पाणी टंचाईने 12 वर्षीय मुलीचा बळी घेतला आहे. उन्हाळ्याच्या दिवसात महाराष्ट्रातील अनेक भागांना पाणी टंचाईला तोंड द्यावे लागत आहे. पाणी आणण्यासाठी अरुणावती नदीपात्रात गेलेल्या 12 वर्षीय चिमुकलीचा याच पाणी टंचाईमुळे मृत्यू झाला आहे. वेदिका आर्णी तालुक्यातल्या काठोडाजवळच्या पारधीबेडा येथे राहायची. पाणी आणण्यासाठी नदीवर गेली असता तिचा पाय घसरून बुडून मृत्यू झाला आहे. आर्णी तालुक्यातील काठोडाजवळच एक पारधीबेडा आहे. ही 200 लोकांची आदिवासी वस्ती आहे. इथेच वेदिकाचं कुटुंब राहतं. आई वडील घरी नसल्यामुळे दुपारच्या वेळी वेदिका इतर महिलांसह पाणी आणण्यासाठी नदीवर गेली होती. गावात गेली 35 वर्ष पाणी टंचाई असल्याचं वेदिकाचे वडील सांगतात.
सर, ते पाण्याला गेली सर सकाळी सर. मी तर दूरच होतो सर, मी घरी ना होतो. मी थोडंसं बाहेर गेलतो सर. ते सकाळी गेलती, पाणी घ्यायला गेलती सर, पाय घिसरला सर, ते वात वात गेली सर, डोहात गेले सर. पाणीचीच अडचण आहे सर, दुसरं काही नाही सर. पाणीचीच अडचण, पाणी भेटतच नाही सर. पाणी म्हणजे पाणीच आहेच नाही गावात. पहिली गोष्ट हे आहे सर. कमसे कम तरी 30-35 साल झाले सर, पाणीचीच आहे सर.
लाडकी बहीण योजना लागू झाली आणि सगळीकडे गोंधळ, आनंद उत्सव साजरा झाला. आमच्या अकाउंटवर आता 2100 रुपये येणार म्हणून महिला खुश झाल्या. आणि मग हेवे दावे सुरू झाले, माझ्या अकाउंटवर आले, तुझ्या अकाउंटवर नाही आले, म्हणून महिला एकमेकांची टिंगल सुद्धा करायला लागल्या. हे सगळं चित्र गावागावांमध्ये तुम्ही बघितलं असेल. माझा फॉर्म सिलेक्ट झाला म्हणून मी आनंदात आहे, तुझा फॉर्म सिलेक्ट नाही झाला म्हणून तू दुःखात आहे, हे सगळीकडेच बघायला मिळालं होतं. पण खरंच अशा योजना आपल्यासाठी एक भारतीय नागरिक म्हणून फायद्याच्या असतात का?
आमचा लेकरू पडून जाते विहिरीमध्ये किंवा आमचं माणूस पडून जाते विहिरीमध्ये, बाया पडून जाते विहिरीमध्ये, घसरून पडून जाते.
बाया पडून
त्या एका गुंडा पाणीसाठी आम्हाला खूप संघर्ष करावा लागते. आणि खूप काही आम्हाला असं आहे की आम्हाला कोणत्या याच्यातून सरकार लाभ देत नाही आणि बोरवेल देत नाही किंवा विहीर.
आपल्याकडे कडक उन्हाळा लागला आणि सुरू झाली पाण्यासाठीची मरमर. अनेक बायका 4-4, 5-5 किलोमीटर डोक्यावर हंडा घेऊन जात आहेत. आदिवासी भागामध्ये वेगळीच परिस्थिती आहे, मराठवाड्यामध्ये वेगळीच परिस्थिती, पण सगळीकडची परिस्थिती एकच आहे की पाणी प्यायला मिळावं म्हणून जीव सुद्धा धोक्यात घातला जातो. आता ह्या त्याच महिला आहेत ज्यांनी लाडकी बहीण योजनेचं खूप आनंदाने स्वागत केलं होतं आणि आज यांचंच असं म्हणणं आहे की सरकारने आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर मुद्दा असा आहे की कुठलीच योजना ही तुमचं कल्याण नाही करू शकत. तुमची तात्पुरती तहान भागू शकतं, पण तुमचं आयुष्यभराचं कल्याण नाही करू शकत. त्यामुळे एक नागरिक म्हणून त्यांच्या भूलथापांना, या राजकीय नेत्यांच्या भूलथापांना तुम्ही बळी न पडता तुमचे हक्क काय, तुमच्या गरजा काय, तुमच्या समस्या काय याच्यावर तुम्ही फोकस करणं खूप गरजेचं असतं. आम्हाला योजना नको, आम्हाला सुविधा पाहिजेत, आम्हाला रोजगार पाहिजे, असं जर तुम्ही म्हणाला असतात तर तुमची पाण्याची सोय आज झाली असती, काहीतरी तरतूद त्यांनी केलीच असती. पण नाही, यांना चांगलं माहिती की निवडणुकांपुरतं तुमच्या खिशामध्ये पैसे टाका, मग तुम्ही पुढच्या 5 वर्षासाठी गप्प बसता, तुम्ही प्रश्न विचारत नाही. आणि जरी तुम्ही विचारलेच प्रश्न तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत, कारण ते तुम्हाला पैसे देऊन मोकळे झालेत. आणि ही एक प्रकारची लाच असते मित्रांनो, तुम्ही 5 वर्ष गप्प बसावं म्हणून घेतलेली लाच असते. हा भ्रष्टाचार आहे सगळ्यात मोठा. आणि हे सगळं केल्यामुळे फायदा कुणाचाच होत नाही, उलट नुकसान होतं. नुकसान होतं आजच्या पिढीचं आणि नुकसान होतं येणाऱ्या पिढीचं. फुकट राशन ज्या कुटुंबांना खरंच गरज असते त्यांच्यासाठी ही योजना अगदी योग्य आहे. पण तुम्ही काही काम नाही केलं तरी चालेल, पण आम्ही तुम्हाला राशन देतो, तुम्ही आम्हाला मतदान द्या, अशा बेसवर जेव्हा निवडणूक लढली जाते ना तेव्हा हा धोका आपण समजून घेतला पाहिजे. कारण आपली संस्कृती आयतं घरी बसून खाण्याची नाहीये. 10 लोक 2 लोक आयतं खाणारे असतात, पण तसं सगळीकडेच नसतं. एक नागरिक म्हणून, एक माणूस म्हणून आपला स्वाभिमान सुद्धा आपला जागा असतो आणि तो असायलाच पाहिजे. आणि ज्या ज्या वेळेस अशा पद्धतीनं तुम्हाला फसवलं जातं, काय फरक आहे निवडणुकीच्या आदल्या रात्री तुमच्या घरी येऊन तुम्हाला 500-1000 रुपये देणं आणि तुमचं मत विकत घेणं, आणि याच्या अपोजिट आहे निवडणुका जवळ आल्या की एक अशा योजना लादणं ज्याच्यामुळे तुमच्या अकाउंटवर 2000 3000 रुपये येणार आहेत आणि ते किती काळ येणार आहेत ह्याची शाश्वती तुम्हाला सुद्धा नसते.
तेव्हा नागरिक म्हणून तुम्ही जागं झालं पाहिजे, तुमच्या समस्यांवर तुम्ही ठाम राहिलं पाहिजे. तू आमच्या समस्यांचं निराकरण कर, आम्ही ठरवू तुम्हाला मत द्यायचंय की नाही. हा स्टान्स आपला एक नागरिक म्हणून असणं खूप गरजेचं आहे. अशाच व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि एक भारतीय नागरिक म्हणून जागे व्हा. धन्यवाद.